जिल्हा परिषद निवडणूक कार्यक्रम अजून घोषित झाला नसला तरी राजकीय पक्षांची जिल्हा परिषद गट निहाय बांधणी सुरू झाली आहे. त्याचाच एक भाग म्हणून शहापूर तालुक्यातील अस्नोली-मळेगाव जिल्हा परिषद गटातील विविध पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांनी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. या पक्ष प्रवेश कार्यक्रमाप्रसंगी देवेश पाटील, भास्कर जाधव, गणेश राऊत, दीपक बोंबे, अविनाश शिंगे, गणपत कुडव, पुंडलिक दिनकर, अतुल भोईर यांच्यासह शहापूर तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी मार्गदर्शन केले. तर चला पाहूया कपिल पाटील यांचं भाषण.
सगळ्यात आधी आपलं सगळ्यांचंच भारतीय जनता पक्षामध्ये मी स्वागत करतो आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला शाश्वती देतो, ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आज सामील झालेले आहात, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊन तुमचा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होईल, अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आपल्या ठाणे जिल्ह्याचेच सन्माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सरकारच्या आणि पक्षाच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्याकडे, भारतीय जनता पक्षाच्या विचाराकडे येण्याचा कल सर्वच स्तरावरून जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून शहापूर तालुका या सगळ्यामध्ये अग्रेसर आहे. मला वाटतं दर आठवड्याला भास्कर जाधव असेल, गणेश राऊत असेल, दीपक बोंबे असेल, सुभाष हरड असेल, आज पांडुरंग गुरव इथे नाहीत, मला वाटतं ते गोव्याला आहे, आले का गोव्यावर? गोव्याला आहे. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली दर आठवड्याला शहापूर तालुक्यातले अनेक प्रवेश भारतीय जनता पक्षात होत आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्यामध्ये एक नंबरची पार्टी झालेली आहे. याचं सगळं श्रेय या नेत्यांचा प्रयत्न जरी असेल पण त्याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे. तर तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून पक्षात आलात म्हणून आज भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्यामध्ये नावारूपाला येत आहे, मोठी होत.